स्वस्त आणि मस्त मांदेली फ्राय बनवते मी. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर लास्टपर्यंत बघा आपला ब्लॉग मांदेली कुरकुरीत फ्राय. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला, आजचे थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल तर आपल्याला आज बनवायचे मस्त झटपट स्वस्त आणि मस्त मांदेली फ्राय. तर चला तुम्हाला दाखवते आज मांदेली मी कशी घेतलेत आणि पटकन साफ करून पण घेते आणि आपण झटपट रेसिपी बनवूया फ्राय. चला तर चला मंडळी, आज मांदेली फ्राय करूया मस्त कुरकुरीत. हे बघा, मांदेली आणले मार्केटमधून, आज आपल्याला फ्राय करायचे आहेत. चला तर कंटिन्यू या व्हिडिओ, मस्त आगरी पद्धतीने आपली मांदेली फ्राय. आता हे सगळी साफ करून घेते मांदेली. चला आता मांदेली साफ करून घेतलेली आहे बघा. आता याच्यात आपण चला मटेरियल टाकूया. आता आहे ना मीठ टाकूया आपण. हे बघा, मीठ टाकला आणि काढून घेऊया. आता टाकायचं आपल्याला लिंबू पिळायचं आहे बघा, अर्धाच लिंबू आहे. लिंबू पिळला. आता अद्रक लसणाची पेस्ट टाकूया आणि मसाला हळद टाकायचं आहे, आपली घरगुती हळद. आता टाकूया मसाला. हे बघा, मसाला टाकला. आता काढून घेऊया मस्त. आता याच्यानंतर काय करते ते तुम्हाला दाखवते परत मी. हे आता साईडला ठेवायचं आपल्याला. आता दुसरा कोटिंगसाठी आपल्याला दुसरा करायचा आहे. चला हा आता साईडला ठेवू मांदेली. आता आपण कोटिंग बनवूया आता दुसरा. चला इथं बाउल घेतलेला आहे. आता आपल्याला लॉलीपॉपचं का करायचं आहे, तर इथं घेतलं आहे मी कॉर्नफ्लॉवर बघा, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 2 चम्मच आणि थोडा आपण त्याच्यात मैदा टाकूया अर्धा चम्मच. हे बघा, थोडासा अजून कॉर्नफ्लॉवर पाहिजे. हा बघा, आता याच्यात टाकूया आपण मीठ. त्याच्यात ऑलरेडी मीठ टाकले, आता याच्यात थोडासा कमी टाकायचा आहे बघा. आणि टाकायचं आहे काली मिरी. बघा काली मिरी टाकलेली आहे. आणि आता टाकूया आपला फूड कलर टाकायचा आहे रेड. हा बघा फूड कलर बघा. तर चला आता मटेरियल काढून घेऊया पाणी टाकून. तर आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे बघा, कसं करते बघा मी. मस्त कुरकुरीत मांदेली.
हे बघा, झाला रेडी. आता आपण तवा तापत ठेवलेला आहे तेल. आता सोडूया मांदेली. चला, हे बघा कसं झालेलं आहे मस्त. चला, आता टाकून घेऊया. तर मंडळी, तेल आलेलं आहे बघा. हे बघा, तर आता आपण मांदेली सोडूया मस्त याच्यात. हे बघा, कुरकुरीत मांदेली मस्त. गॅस स्लो करायचे जरा, आपल्याला मांदेली भरपूर टाकायची आहेत. हे बघा, कशी मांदेली तळते मी. आता थोडी टाकलेली आहे, आता आपल्याला पलटी करायची आहे. हे बघा, एक एक चिकटलेले आहे, निघाले बघा. मस्त कुरकुरीत मांदेली फ्राय होतील आपल्या. बारीक गॅस ठेवून शिजवायचं आहे. हे बघा, बारीक गॅस करू आपण आता आणि शिजवू मांदेली. मस्त मस्त वास येते लॉलीपॉप सारखा. बारीक गॅस ठेवून शिजवायचं आपल्याला. तर मंडळी, मीडियम गॅस ठेवायची आपल्याला. हे बघा, मस्त कुरकुरीत होतील आपली मांदेली लॉलीपॉप सारखी मस्त. अजून होऊ दे, अजून झाली नाहीये. मस्त वास पण येतोय. हे बघा, चुरा वगैरे काहीच झाला नाही मस्त. हे बघा, मस्त आहे बघा ना.
शिजू दे अजून जरा. मच्छी शिजायला थोडं टाईमच लागतो. तर मांदेली आपली झालेली आहेत बघा मंडळी मस्त. हे बघा, ब्राऊन मस्त शिजलेली आहेत. आता आपण काढूया. चला, हे बघा, हे बघा, शिजल्यात पण मस्त. हे बघा, हे बघा. आता आपण याच्यात काढूया मांदेली. बघा, मस्त बघा, ब्राऊन मस्त आहे बघा. आवाज येत असेल तुम्हाला, हे बघा. तर चला, आता इथे ठेवते मी. हे बघा, आता दुसरी पुन्हा टाकूया आपण. हे बघा, आता पुन्हा दुसरं सोडूया. तर आता सेकंड नंबर टाकलेले आहे, तुम्हाला माहिती आहे मी. हे बघा, मस्त झाले कुरकुरीत एकदम बघा. अजिबात चिकटला नाही, असं तुटला पण नाही एक पण ना. मंडळी, तुम्ही पण करून बघा ही माझ्यासारखी आयडिया मस्त. बघा, गॅस फास्ट ठेवली आता मी. आता ब्राऊन झालेत आणि शिजलेत पण, आता आपण काढूया. तर आणि तुम्ही पण खायला या मांदेली. मस्त ब्राऊन झालेत बघा. हे बघा, सेकंड नंबरची. हे बघा. चला, फायनली झाले आपले मस्त मांदेली. चला या खायला मंडळी. हे बघा, मस्त झालेत, या खायला. मस्त मांदेली फ्राय झालेली आहे. आवाज बघा किती कुरकुरीत येते मस्त. तोडून दाखवू का तुम्हाला? हे बघा, हे बघा, क्रिप्सी झालेलं आहे. चला या खायला मांदेली. हे बघा. तर चला या मांदेली खायला. आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओला. चला बाय.